नमस्कार, All India Crime News एक्सप्रेसमध्ये मी स्वागत करतो. आज खरं तर आनंदाचा सोहळा आहे. अकलूज नगरीमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. तर पाऊले चालती वाट पंढरीची वाट. तर आपल्या इथे अकलूज नगरीमध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांचं अकलूज नगर परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि All India Crime न्यूजच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तर आज पायी वारी चालत अ, असलेले जे वारकरी संप्रदाय आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया. अ, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
हां, तर कुठून आलेला आहात आपण?
मी पारगावतर्फे खेड.
बर.
खेड तालुका, खेड आंबेगाव तालुक्यामधून
चालत- चालत आलेला आहात.
चालत चालत आलेला आहोत.
हां.
जगद्गुरु तुकोबाराय पालखी सोहळ्यामध्ये गेली पस्तीस वर्ष झालं आम्ही पायी चालतो आणि या सोहळ्यामध्ये आमचे दिंडी क्रमांक एकसष्ट रथाच्या पाठीमागं आम्ही चालत असतो.
बर बर अ, साधारणतः तुमच्या दिंडीमध्ये किती लोक आहेत?
साधारणतः आमच्या दिंडीमध्ये साडेचारशे ते पाचशे लोक असतात.
साडेचारशे ते पाचशे लोकांबरोबर तुम्ही सगळे स- एकत्र चालत येता.
सगळेजण चालत असतो.
बर, अ, या वर्षी अ, तुम्ही मेघराजाबद्दल काय सांगाल?
अ, ह्या वर्षी मेघराजाबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो की तो चांगल्या प्रकारे आमच्या परिसरामध्ये झालेला आहे.
बर. बर.
नवे नवे महाराष्ट्रामध्ये तो झालेला आहे. त्याच्यामुळं शेतकरी आनंदी आहे आणि वारकरी आनंदी आहे आणि सर्व शेतीची कामं उरकल्यानंतर सर्वच शेतकरी वारकरी मंडळी ही वारीच्या वाटेने आणि बहुसंख्येने मला असं वाटतं तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये तेरा ते चौदा लाख अ, वारकऱ्यांचा समाज असेल असं मला वाटतं.
बर, अ, पायीवारी चाली अ, चालत येत आहे तुम्ही, तर अ, शासनाने अ, तुमच्यासाठी अ, ज्या काय अ, सुविधा ला केल्या दिलेल्या असतील तर त्या तुम्हाला व्यवस्थित मिळाल्या आहेत का?
हो, हो. अ, अजून तरी आमच्यापर्यंत त्या पोचलेल्या नाहीत.
बर.
अ, मी वारकरी संप्रदायाचा वारकरी संप्रदाय मंडळ अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
हां.
तर अजून तरी ती बातमी आमच्या कानापर्यंत आलेली नाही, पण ही एक मुख्यमंत्र्याची घोषणा झालेली आहे आणि ती लवकरात लवकर वारकऱ्यांमध्ये अ, दिंडी मंडळांपर्यंत पोचेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
बर, तर अ, मला सांगा, तुम्हाला अ, पायीवारी करताय तुम्ही, किती वर्ष झालं पायीवारी करताय?
आम्ही आम्ही पाच वर्ष झाले पायवारी करतोय.
बर, कुठून अ, तुम्ही पा चालू केलेली आहे?
आम्ही अं, देव हां.
देवाळंदीपासून. देवाळंदीपासून तुम्ही येताय.
दिव आळंदीपासून येतोय आम्ही.
बर, अ, एवढ्या दिवस तुम्ही चालत अ, विठुरायाच्या दर्शनासाठी चालत वारी करताय, तर अ, कधी पाय दुखतात, खूप त्रास होतो?